भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित दवाखाना दिनांक मार्च एच पी पेट्रोल पंप शेजारी जामनेर रोड भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे दवाखान्याची वेळ सकाळी दहा ते दुपारी एक सायंकाळी सहा ते रात्री साडे आठ वाजेपर्यंत अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक सेवन नाईन झिरो झिरो सेवन नाईन झिरो झिरो फोर टू भुसावळात बुलेट चा विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफील्ड ची धमाकेदार ऑफर फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफील्ड ची दमदार बुलेट पावरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा आमचा सा पत्ता आहे जळगाव रोड अयोध्यानगर भुसावळ संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस प्रेस द बेल आयकन Never miss an update.